मंडळी, ठाण्याच्या राजकारणात सध्या एक प्रचंड मोठं वादळ उठलंय. हे वादळ फक्त एका भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे नाही, तर या आरोपामागचं राजकारण आणखी धक्कादायक आहे. 50,000 कोटींच्या जमीन घोटाळ्याचा आरोप थेट राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्यावर लागलाय. पण गंमत अशी आहे की हा सगळा खटाटोप विरोधी पक्षाच्या हाती कसा काय पोहोचला? चर्चा अशी आहे की शिंदेंच्या महायुतीमधीलच एका मोठ्या महायुतीच्या मंत्र्यानंच ही कागदपत्र विरोधकांपर्यंत पोहोचवली. म्हणजेच ही लढाई फक्त विरोधकांविरुद्ध नाही, तर घरातीलच लोकांनी उभारलेलं रणांगण आहे असं होणाऱ्या आरोपातून स्पष्ट होतंय. नेमके शिंदे कुठल्या आरोपाच्या पिंजऱ्यात अडकले आहेत, काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, सर्वात आधी या आरोपांची गोष्ट. संजय राऊत यांनी गृहमंत्री अमित शहा यांना थेट पत्र लिहून सांगितलं की उपमुख्यमंत्री होण्यापूर्वी मंत्री असताना शिंदेंनी एक मोठा भ्रष्टाचार केला. त्यांनी आपल्या विश्वासू संजय शिरसाट यांची फक्त 25 दिवसांसाठी सिडकोच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. या अल्पावधीतच ठाण्यातील भिवलकर कुटुंबाला तब्बल 4078 एकरची शासकीय वनजमीन सुप्रीम कोर्टाच्या आदेशांकडे दुर्लक्ष करून देण्यात आली. राऊत एवढ्यावरच थांबले नाहीत, तर या घोटाळ्याचा आकार 50,000 कोटींचा असून त्यातील 10,000 कोटी दिल्लीतील एका मोठ्या नेत्याकडे पाठवले गेले असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. एवढे मोठे आकडे ऐकले की जनतेलाही धक्का बसतो आणि राजकारणात तर त्याचा मोठाच स्फोट होतो. पण यामध्ये खरी गंमत आहे ती पुराव्यांची. रोहित पवार आणि संजय राऊत यांच्याकडे या व्यवहाराची खरी कागदपत्र पोहोचली. आता प्रश्न असा आहे की एवढी संवेदनशील कागदपत्र विरोधी पक्षाकडे आलीच कशी? ठाण्यात आणि राज्यात सध्या याचीच चर्चा रंगली आहे आणि नाव घेतलं जातंय भाजपच्या एका वरिष्ठ मंत्र्याचं. हे मंत्री म्हणजे GaneshNaik. कारण गेल्या काही महिन्यापासून ठाण्यात GaneshNaik आणि शिंदे यांच्यात उघडपणे संघर्ष सुरू आहे. GaneshNaik यांनी ठाण्यात भाजपचा झेंडा रोवण्यासाठी जनता दरबार सुरू केले. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात घुसून त्यांनी थेट नागरिकांशी संवाद साधायला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी ठाण्याची जागा भाजपकडे असावी असा सार्वजनिक दावा केला होता. हे सगळं शिंदेंना चांगलंच जिव्हारी लागलं. शिंदेंचे खासदार नरेश म्हस्के यांनी तर थेट नाईक यांच्यावर साठी बुद्धी नाठी अशी खिल्ली उडवत टीका केली. पण या टीकेनंतर GaneshNaik आणखी आक्रमक झाले. ठाण्यातील कार्यक्रम, जनता दरबार आणि सभांमधून त्यांनी शिंदेंच्या वर्चस्वाला आव्हान देणं सुरूच ठेवलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा जमीन घोटाळ्याचं प्रकरण बाहेर आलं तेव्हा लोकांना संशय यायचाच होता की विरोधकांच्या हाती आलेली कागदपत्र कुणीतरी महायुतीच्या घरातूनच दिली आहेत आणि बोटं आपोआप GaneshNaik यांच्याकडे वळू लागली.
कारण एकनाथ शिंदे यांचा ठाण्यातील पाया हादरवायचा असेल तर त्यासाठी एवढं मोठं प्रकरण बाहेर काढणं हाच सर्वात मोठा डाव ठरू शकतो. आता बघा, काही दिवसांपूर्वी ठाण्यात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे दहीहंडीच्या कार्यक्रमात एकत्र आले. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी भाजप आणि शिंदे गट एक आहेत असा नारा दिला. सर्वांना वाटलं की आता महायुतीतला वाद थांबेल, पण लगेचच GaneshNaik यांनी पुन्हा ठाण्यात जनता दरबार घेऊन स्वतःचं स्वतंत्र वर्चस्व दाखवलं. महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी थेट अधिकाऱ्यांना आदेश द्यायला सुरुवात केली. म्हणजेच वरवर नेते मंचावर एकत्र येतात, पण जमिनीवर पक्षांचे कार्यकर्ते अजूनही वेगवेगळेच चाललेत. हे प्रकरण फक्त ठाण्यापुरतं नाही, कारण शिंदेंना या आरोपामुळे मोठ्या अडचणीत यावं लागलं तर त्याचा थेट परिणाम राज्यातील महायुतीवर होणार आहे. भाजपसाठी शिंदेंची शिवसेना ही महत्त्वाची जोडीदार आहे, पण त्यांच्याच घरातले मंत्री शिंदेंचा पाय खणत असतील तर पुढे निवडणुकांमध्ये महायुती किती दिवस एकत्र राहील हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आता सगळ्यांच्या नजरा आहेत या चौकशीवर. खरंच 50,000 कोटींचा घोटाळा सिद्ध होतो का, की हा फक्त निवडणुकीपूर्वीचा राजकीय कट होता, हे पुढे दिसेलच. पण एवढं नक्की आहे की या प्रकरणामुळे ठाण्याचं राजकारण अक्षरशः ढवळून निघालंय. शिंदेंच्या विरोधकांना एक धार मिळाली आहे आणि सर्वात मोठं म्हणजे या प्रकरणामागे जर भाजपच्या घरच्यांचा हात आहे हे सिद्ध झालं तर मग पुढे महायुतीच्या गाड्याला धक्का लागणं थांबणार नाही. म्हणूनच मंडळी, पुढे काही महिन्यात ठाण्यातील सत्ता समीकरणं उलथून टाकणारे निर्णय आपल्याला बघायला मिळू शकतात. कारण विधानसभा आणि लोकसभेनंतर आता महानगरपालिकेचं युद्ध सुरू आहे. हे प्रकरण खरं किती आणि राजकीय किती याचं उत्तर काळच देईल. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंवरचा हा आरोप खरा आहे की भाजप शिवसेनेतील सत्ता संघर्षाचं नवं शस्त्र, की विरोधकांनी ठरवून आखलेला डाव? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.